आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. परीक्षिती राजा आता चंद्रहास राजाची गोष्ट सांगणार आहे. चंद्रहास एकदम सुंदर अशा प्रकारचा इतिहास आहे. जरा सर्वांगाचे कान करून ऐक. केरळचा सुधार्मिक राजा, केरळ सुधार्मिक राजाला चंद्रहास नावाचा मुलगा झाला. खूप तप देवधर्म करून झाला. पण काय प्रारब्ध, परकीय चक्र आलं आणि सुधार्मिकाला त्याने पकडून नेलं. दासीने चंद्रहासला घेतलं आणि पळून गेली. कुंतलेश्वराला आली. कुंतलपूर नगरीत आली. तेथे कुंतलेश्वर राजा होता. त्या नगरीमध्ये काही दोन्ही भांडी करून त्या मुलाचा सांभाळ करू लागली. त्या मुलाच्या वयाची एक कुंतलेश्वराचा मुलगा आणि एक दुष्टबुद्धी प्रधानाचा मुलगा समवयाची होती. त्या कुंतलेश्वर राजाचं मन सारखं भजनात चिंतनात असायचं. त्यांचं राज्य जसं विराट राजाचा राजकारभार त्याचा मेवणा करत होता किचक, तसं या कुंतलेश्वराचं राज्य दुष्टबुद्धी प्रधान सांभाळत होता. दुष्टबुद्धी प्रधानाचा मुलगा, कुंतलेश्वराचा मुलगा आणि हा चंद्रहास तिघे एक जागी खेळायचे. अशा प्रकारे हा तरणा भांड होत चालला, सुंदर चंद्रासारखा रूप. असं असताना 5-7 वर्षाचा असताना सुंदर दिसू लागला, शूर दिसू लागला. त्या मुलांमध्ये खेळता खेळता अंगणामध्ये मुलं खेळत होती. या दुष्टबुद्धी प्रधानाला वाटायचं की ऋषी मंडळींना, ब्राह्मणांना इच्छा भोजन द्यायचं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या मुलावर घ्यायचा, म्हणजे माझा मुलगा यानंतर राजा होईल. ऋषी मंडळींना बोलावलं, ब्राह्मणांना बोलावलं, इच्छा भोजन केलं. ऋषी मंडळी तृप्त झाली आणि पान सुपारी आणण्याकरता जरा आतल्या घरात गेला. तेवढ्या दुष्टबुद्धीचा मुलगा, राजाचा मुलगा कुठेतरी आजूबाजूला गेली आणि अंगणामध्ये चंद्रहासच होता नेमका. ऋषी एकमेकाला म्हणले, अरे उशीर झाला, उशीर झाला, चला चला चला. नाही म्हणले पान सुपारी आणायला, म्हणले आता पान सुपारी नको आपल्याला, आपल्याला उशीर झाला, निघा. तो पान सुपारी दुष्टबुद्धी घेऊन येत पण याने बाहेर निघाले. आणि तो चंद्रहास जो होता ना, तो लाकडाच्या बाजेवर खाटीवर बसला होता. या ऋषी मंडळीने त्यांना वाटलं हा दुष्टबुद्धीचा मुलगा म्हणून तिने अक्षता घेतल्या आणि त्याच्या शिरावर टाकल्या.
की तू राजा होशील वा, आशीर्वाद देऊन गेले. तोपर्यंत दुष्टबुद्धी आला, म्हणले अहो महाराज मग थांबा थांबा 500 बरे. म्हणले आता नको, उशीर झाला. अहो पण माझ्या मुलाला आशीर्वाद म्हणले दिला ना. म्हणले कोणाला दिला? हा का हा तुमचाच मुलगा आहे ना. आशीर्वाद अहो हा माझा नाहीये. नाही म्हणले एकदा आशीर्वाद दिला तो दिला, आकाशवाणी एकदाच होते. ऋषीमंडळ गेले निघून, त्यांना काय तोंड पाहून काम करायचं काम नाही. अरे म्हणले या दुष्टाला राजाचा आशीर्वाद दिला आहे, हा राजा होईल, ऋषींचा शब्द खोटा नाही होत. मग दोन रामोशी बोलावले, म्हणले हे जे कार्ट आहे ना याचा काटा काढायचा, तुम्हाला मी भरपूर बक्षीस देईन आणि आता ॲडव्हान्स बी घ्या. त्या दोन रामोशांनी याला घेतलं, पुढे चालायला लागले आणि त्याला त्रास होऊ लागला. पण याच्या तोंडात कायम शालिग्राम असायचा, शालिग्राम छोटा, खांद्यावर बसले, जंगलात नेऊन याचा शिरछेद करायचा आहे. पण एवढं वाढवं पोर होतं आणि हे म्हणायचं काका तुम्ही मला फिरायला चालवले काय? अहो बऱ्याच दिवस मी रानात फिरायला गेलो नाही, तुम्ही किती चांगले आहे नाही का, तुम्ही मला फिरायला घेऊन चालले नाही का? एक जण म्हणलं कोणत्या तुझा मुर्दा म्हणायचं तू गोपर आहे. <laughs> म्हणलं काका तुम्ही किती चांगले आहे नाही का, आणि तुम्ही किती गोड बोलता नाही का. रानात नेलं आणि तिथे एक जण म्हणले बघ मागच्या पापाचा साठ्यामुळे आपल्याला हे काम आलंय आपल्या नशिबावर, आणि आपण तीच कामं करीत राहिलो तर आपल्याला पुढे पुढे तेच फळ मिळणार आहे, तेच कर्म करावं लागेल. म्हणून भूतकाळ सोड आणि भविष्यकाळ सोड, वर्तमान काळात चांगलं वागायचं का वाईट वागायचं आपल्या मनावर आहे. आता मागं काय केलं आपल्याला कळत नाही, आता तर कळतं की ना काय करायचं ते, मागच्या कर्माचं वाईट कर्म आलं आणि म्हणून या पोराला मारायचं नाही. आणि म्हणलं मग आपल्याला पैसे कसे मिळायचे? म्हणला करंगोळी काप याची आणि त्याची कपडे काढून भिजव आणि चाल घेऊन त्याला दाखवायला दुष्टबुद्धीला. त्याला तसंच एका मोठ्या शिळेवर बसवलं, करंगोळी कापली, त्याचं शर्ट काढून भिजवलं, आला घेऊन. हे बा प्रधानजी तुमचं काम झालं, पैसे द्या. पैसे इथले गेले. संध्याकाळ झाली, तोंडात शालिग्राम आहे, अंधार पडायला लागला. चंद्राज म्हणतोय देवा अंधार पडायला लागला, इथे वाघ सिंह आहे, माझं काय होईल? ते काकांनी मला घेऊन आले, ते बी काका निघून गेले, आता माझं काय होईल? देव तारील त्याला मारील कोण नमोडे काटा हिंडता वंत कोबरा म्हणतात. तेवढ्यात कुलीनपूरचा कुंतलपूरचा जसा राजा तसा कुलीनचा कुलीन राजा तो शिकारीला भटकत भटकत आला आणि त्याचं सहज लक्ष झालं. म्हटलं सूर्य आला का काय आराम करायला, एवढा तेजस्वी म्हणजे सूर्यच आहे. जवळ गेला, म्हटलं बा अरे तू कोण आहे, अवतारिक पुरुष आहे का, तू या मोठाला काय झालं? चंद्राजने सांगितलं अहो दोन काका मला घेऊन आले होते आणि त्याने माझं शर्ट काढलं आणि माझी करमुळी कापून त्या रक्ताने भरून ते गेले निघून. तर राजाला कळाले याला कशा करता आणलं, पण त्यांची बुद्धी नाही चालली मारायची. कुलीन राजाला कुठं मूल नव्हतं, ते गेले घेऊन.
चंद्रहासला. राणीला सांगितलं देवाने प्रसाद दिलाय. संध्याकाळ झाली होती, वाघशिंहाने खाल्लं असतं, पण आपल्या नशिबात म्हणून मी अचानक गेलो आणि मला भेटला मुलगा. राणीला आनंद झाला. मुलगा मोठा होऊ लागला, खूप हुशार होता. ते कुलिंद राजाचं राज्य आहे ना, या दुष्टबुद्धीने खालसा केलं होतं, जसं दुर्योधनाने मामाचं राज्य खालसा केलं होतं. दर वर्षाला खंडणी द्यायची. तेव्हा निरोप पाठवला, खंडणी नाही आले, म्हणजे खंडणी येणारच होती. परत खंडणी नाही आली म्हणून स्वतः दुष्टबुद्धी गेला तिकडं कुंतलपूरला, कुलिंदपूरला गेला, स्वागत केलं. खंडणी तयारच होती, आणायचीच होती. आवाज दिला मुलाला, बाळा ते तबक घेऊन या खंडणीचा. चंद्रहास आला. दुष्टबुद्धी म्हणला, अरे कोण? म्हणला माझा मुलगा. अरे तुला कुठं मुलगा होता? खरं सांग, कारण मांडलिक बनवलं होतं, खरं सांग. म्हणलं अमुक वेळेला मला भेटला. कुठं भेटला? अमुक जंगलामध्ये. दुष्टबुद्धी म्हणलं या काट मिळालं नाही, त्यांनी मारलं नाही, अजूनही जिवंत आहे, कारण त्याला आशीर्वाद साधूचा आहे, राजा होईल म्हणून, हे नक्की राजा होईल. बरं म्हणलं असं आहे काय, ठीक आहे ठीक आहे. मग असं कुलीन राजाला सांगितलं की माझ्या मुलाला अर्जंट निरोप द्यायचा आहे, पत्र द्यायचे, तेव्हा तुझ्या या मुलाला आहे ना ते पत्र घेऊन पाठव, खंडणी घेऊन मागून मी जाईल. पत्र त्याच्या हातात दिलं, घोड्यावर बसला, चंद्रहास आला. आता राज्य लागले, नदीचा किनारा लागला, बराच प्रवास झाला, ऊन झालेलं आहे, घोडा झाडाला बांधला आणि तिथेच बाजूला तो लखोटा, दुष्टबुद्धीची चिठ्ठी लखोटा घेतला आणि असाच जरा वामकुशी केले तेवढा डोळा लागला. त्या गंगेवर स्नानाकरता दुष्टबुद्धीची मुलगी विषया आणि राजाची मुलगी मालिनी स्नानाला आले आपल्या मैत्रिणीबरोबर. आणि अचानक आंघोळ करता करता वाळवट आली, वाळवटीने कपडे अशी वर उडाली आणि कपडे उडाल्यामुळं पाण्यातून येऊन घाईघाई कोणी कोणाची कोणी कोणाची कपडे झाली बदली. तर राजाची मुलगी होती आणि ही दुष्टबुद्धीची मुलगी, पण राजाच्या मुलीपेक्षा दुष्टबुद्धीच्या मुलीचं जास्त वर्चस्व. पण त्यावेळेला प्रारब्ध तिचं, म्हणजे कपडे बदली झाल्यात, हरकत नाही, होऊ द्या, बघू आपण. पात्रातून पुढे येता येता का झाडाखाली घोडा बांधलेला पाहिला. घोडा राजबिंडा, घोडा माझा रत्नघोष. घोड्याला खोडी असतात पण देवमनकंठी असतो, तो खबर आहे म्हणतात 72 खोडी पण देवमनकंठी.
नाही तर भाष्यकार सांगतात, घोडा माझा रत्नकोस, 7 दिवसात 1.5 कोस, हंटर मारता मागो कोस कोस. ह्या घोड्याला किंमत नाही, पण हा घोडा एकदम राजवाडी घोडा होता. आणि एक एक सिद्धांत आहे, भट भटणीनं घोडो, भट भटणीनं घोडो, खानो घणो चलनो थोडो, मारो ऊपर एक छड्डो तो नीचे भट ऊपर घोडो. असा घोडा नव्हता, असा काठेवाडी घोडा होता. राजस्थानी घोडा पाहिला, कोणीतरी राजकुमार आहे म्हणून त्या जवळ आल्या आणि त्या विषयाने तो लखोटा घेतला ओढून हातातून. असा काय लखोट्यात लिहिलं, त्याच्यात लिहिलं होतं, चिरंजीव राजेश अनेक उत्तम आशीर्वाद, तुझ्याकडे हा लखोटा किंवा पत्र येऊन आलेला आहे, याला त्वरित विष देण्यात यावं असं लिहिलं होतं. विषय म्हणली, एवढा सुंदर राजवंडा मुलगा, त्याच्या हिचं मन जडलं, तिने काजळ काढलं डोळ्याचं आणि पुढे या केला आणि परत लखोटा गुंडाळून त्याच्या हातात ठेवला आणि गेले निघून. याला जाग आली, तोंडावर पाणी मारलं, घोड्यावर बसून लखोटा घेऊन गेला. प्रधानजीच्या मुलाचा शोध लावला, म्हटले तो इथे असणार, याला तुम्हाला पत्र दिले, तुमच्या तीर्थरूपाने पत्र दिले. त्याने लगेच वाचलं, चिरंजीव राजेच्या अनेक उत्तम आशीर्वाद, तुझ्यापर्यंत जो लखोटा घेऊन आलाय त्याला त्वरित विषय देऊन टाकावे. अरे म्हणला काय पप्पांची चॉईस आहे, एवढा सुंदर मला दाजी मिळाला. त्याने लगेच तयारी केली, वाजंत्री काय ब्राह्मण काय, आता काय राजच सारखा कारभारच याच्या हातात. तासात 2 तासामध्ये आता लॉकडाऊन मध्ये लग्न करून टाकीत ना, अशा 2 तासात लग्नाचा भार उडून टाकला राजेशने. ब्राह्मणांना दक्षिणाही भरपूर दिला, त्याच्याच हातात सगळं होतं. आणि मग तिकडून कुलीन नगरहून प्रधानजी निघाला, आता काट्याचा काटा निघाला असेल म्हणून तिकडून घोडे स्वार शिपायासहित निघाला. राजाच्या जवळजवळ येता, कुंतलेश्वराच्या जवळ येता येता ब्राह्मण ऋषी काय खुशमध्ये चाललेत. म्हणलं काय प्रधानाचा मुलगा आहे हो, काय दानशूर आहे हो, काय मोकळ्या मनाचा आहे हो, काय दक्षिणा दिली हो. ते प्रधानजी म्हणते थांबा, काय दक्षिणा दिली रे, कोणी रे दिली, कोणत्या प्रधानजीचा मुलगा? अहो म्हणले कुंतेश्वराचा प्रधान आहे ना दुष्टबुद्धी, त्याचा मुलगा. मग काय केलं त्याने? अहो बहिणीचं लग्न लावून दिलं थाटामाटात आणि आम्हाला दक्षिणा भरपूर दिली म्हणून आम्ही खुशमधी आहे. मनात म्हणलं दुष्टबुद्धी काट्याला सांगितलं याला 20 द्या आणि याने विषय दिली. काय गाय आला, म्हणला काट्या तुला काय सांगितलं होतं? मला काय सांगितलं होतं, कुठे तुला लखडा आणि इकडं पाहिलं तिथं विषय लिहिले, माझी चूक झाली का काय, पण काट्याला मी सोडायचं नाही. तोपर्यंत लग्न वगैरे झालं होतं, बोल्यावर नवरा नवरी होती. म्हणले जावई बापू आमच्यात पद्धत अशी आहे, लग्न झाल्याबरोबर देवीला आरती घेऊन जायची असते जावयानी. ठीक आहे ना म्हणले, जातो ना मी. आणि तिथं दोन रामोशी बसवले होते, आतमध्ये जो येईल त्याच्या मानव तलवारीत घाला दोघांनी. ते रामोशी तिथं बसलेत, हा आरतीचं ताट घेऊन चाललाय. प्रधानजी विचार करतोय आणि प्रधानजीच्या मुलाला राजाने बोलावलं होतं, काहीतरी काम आहे होतं. म्हणलं काय गडबड, काय वाजून ते वाजवतो काय रे? अहो म्हणले एवढा तरणाबान मुलगा मिळाला, कुलीन देशाचा राजपुत्र आहे आणि विषयाचं त्याचं लग्न लावून टाकलं असा. मग त्याला म्हणावं मला भेटवा, नवरदेवाला मला भेटायचा. तो आला सांगाय नवरदेवाला. म्हणले दाजी, म्हणले आरती घेऊन चाललोय, तुमच्यात पद्धत आहे असे तुमच्या पप्पांनी सांगितले म्हणून आरती घेऊन चाललोय देवीला. म्हणलं आरती घेऊन मी जातो, तुला राजाने बोलावलं तुझा चंद्रहास राजाकडं काय. आणि हा आरती घेऊन गेला आणि याचाच मुर्दा पाडला रामोशाने. राजाने पाहिलं, म्हणलं काय सुंदर आहे हो, आणि राजकुमार आहे. राजाने आपली मुलगी त्याला दिली, तिथेही लग्न लावून टाकलं. प्रधानजीने मिलिटरीला ऑर्डर केली, काट्याला 3 वेळा मारण्याचा प्रयत्न केला पण मेलं नाही, त्याला सोडायचं नाही. चंद्रहास एकटा आणि तिकडं प्रधानजीची सगळी मिलिटरी, पण सगळ्या मिलिटरीला पराजित केला एकट्या चंद्रहास, कारण त्याच्या तोंडामध्ये शालिग्राम होता. म्हणजे आपण याला आता काय करू, हरवले ना परत गोड बोलू, गोड बोलून याला फसू, याला काहीतरी विशेष देऊ परत माझ्या हाताने. म्हणजे जाऊ बापू आमच्यामध्ये अशी पद्धत आहे म्हणून आम्ही असं युद्ध केलं. बरं म्हणले ठीक आहे मामा, काय हरकत नाही. म्हणलं तुम्ही असं करा, मुक्काम करा आणि संध्याकाळी आहे ना निवांत तुम्हाला जेवणाची वगैरे व्यवस्था होईल. म्हणले जेवणाचं मला जेवायचं नाही. नाही नाही आमच्याकडं लग्न झालंय, जेवावं लागत. ठीक आहे म्हणले. मग सगळ्या आचार्यांना ऑर्डर केली, जेवणामध्ये 20 घाला 20, आणि नेमकं तेच पात्र द्या नवरदेवाला. नेमके पात्र जेवण वगैरे घेऊन आली मंडळी, सगळ्यांना जेवायला वाढलं, नवरदेवाला जेवण दिलं. नवरदेव म्हटलं मला जेवायचं नाही. म्हणले का? म्हणले आज एकादशी आहे माझी, तेव्हा मला जेवायचं नाही. माझ्या तोंडामध्ये शालिग्राम असतो, शालिग्राम बाहेर काढून नैवेद्य ठेवल्याशिवाय मी जेवत नाही आणि एकादशीला जेवायचाच विषय नाही. प्रधानजीला जाऊन सांगितलं, ते जेवले नाही जावई बापू. म्हणले का? म्हणले आमचा उपवास आहे, तुमच्या मामांना सांगून पाहिलं पण त्यांनी ऐकलं नाही, आणलंय जेवण तर द्या कोणाला, मला जेवायचं नाही, कारण माझ्या तोंडामध्ये शालिग्राम असतो आणि तो शालिग्राम बाहेर ठेवून नैवेद्य त्याला दाखवल्याशिवाय मला जेवायचं नसतं. आता एकादशीला मी काय नैवेद्य दाखवू अन्नाचा?
अशा प्रकारे प्रधानजीने 4 वेळा मारण्याचा प्रयत्न केला, पण चंद्रहासला काही झालं नाही. चंद्रहास 2 राज्याचा राजा झाला, कुंतलपूरचा राजा चंद्रहास आणि कुलीन देशाचा राजा सुद्धा चंद्रहास. देवाच्या मनात असेल तर काय होत ना, पण वैराग्य पाहिजे. अशा प्रकारचं वैराग्य असल्यामुळं चंद्रहासची 4 संकटामधून भगवंताने सुटका केली. नाही तर वैराग्य वैराग्य म्हणजे वैताग आणि वैराग्य वेगळे. 2 भगवानला वैराग्य झालं, आपापल्या बायकांना सांगितलं आम्हाला वैराग्य झालं, आम्ही आता चाललो. बायका रडत होत्या, लहान पोरं एकच काय जाता तुम्ही, नाही आम्हाला वैराग्य झालं म्हणजे झालं. पहिला मुक्काम नाशिकला, काळेरामाजवळ मुक्काम गेला. सकाळी उठले, स्नानाला गोदावरीवर गेले. काही लोकांना वेळ लागतो, काही काही लगेच येतात बुडी मारून. एक भाऊ बुडी मारली ना आला, आता भस्म लावायला पाहिजे ना वैराग्य आलं म्हणून. आता त्याचं भस्म कुठे ठेवलं, हे काय त्याच्या गाठुड्यात भेटा ना. मग भावाची गाठुडी सोडली, तो तिथून पाण्यातून म्हणलं काय करतो तो? अरे मला भस्म नाही माझं मिळत तेव्हा तुझं लावितो, उद्या तू माझं लाव म्हणजे झालं. नाही ना म्हणलं हे नाही चालायचं. पहिल्या दिवशी अशी उचकापाचक जर केली ना, हे मला आवडायचं ना, दोघांचं कडकावडकी भांडण झालं. संध्याकाळी घरी आलं. बायका म्हणलं काय वैराग्याचं काय झालं? म्हणलं वैराग्य गेलं आमचं. हा वैताग होता, वैराग्य नव्हतं. तर देवदैठण म्हणून गाव आहे पहा, देवदैठण बेलवंडीजवळ. देवदैठणना एक निंबाजी महाराज होते. निंबाजी रात्रंदिवस भजन, डोळा लागला तर लागला तेवढाच, नाही तर भजन भजन. त्या देवदैठणमध्ये एक संतोषी पवार होता. रुपयाचं काम नाही करायचं, बाईनीच कामाला जायचं, याला जेवायला घालायचं. पण कमी जास्त काही झालं का, ए नीट स्वयंपाक नाही करता येत का, नीट स्वयंपाक कर, नाही तर मी जाऊन निंबाजी बाबाजवळ जाऊन बसल संन्यास घेऊन. आता बऱ्याच दिवस असं चाललं, याने रुपया कमवायचा नाही, बायकोला दररोज दम द्यायचा. ती बायको एक दिवस वैतागली, निंबाजी बाबाकडे आली, म्हणले अहो दररोज मीच काम करते, याला करून घालते, पण हे दररोज भांडण करते, मला असं पाहिजे मला तसं पाहिजे, नाही तर निंबाजी बाबाजवळ जाऊन बसून संन्यास घेईन म्हणतोय. निंबाजी बाबांनी कान मंत्र दिला, तो असा म्हणला का त्याला म्हणा खुशाल घे. बाई घरी आली, दुसऱ्या दिवशी जाणून स्वयंपाक कसा तरी केला. याचं डोकं उठलं संतोजी पवारचं, स्वयंपाक नीट केला नाही, मी आता जातो निंबाजी बाबाचा अनुग्रह घेतो आणि संन्यास घेतो. बायको म्हणली असं घ्या घ्या जा जा. आणि मग कुठं घरातून निघत बघा, एकदा संन्यास घेतल्यावर परत यायचं नाही, नाही तर विठ्ठल पंतांसारखं होईल. आताच विचार कर, हा मी चाललो, म्हणली जा जा जा. वाट्यावर गेला, परत माग पाहते बरं का, संन्यास घेतल्यावर परत येता येणार नाही. आता विचार कर, हा मी चाललो, म्हणले जा जा जा. अंगणात गेल्यावर परत मागं फिरून म्हणते बघा आणखी विचार कर, परत परत मी येणार नाही. म्हणले जा जा जा.
आता म्हणला जिबलीने केला चाळा, आपण भोग आला का मला, आपण घाबरवायला गेलो पण आता ती आपल्या पुढची निघाली. गेला तिथं निंबाजी बाबाजवळ बसला, म्हणले मी शरण आलोय, मला वैरागी झाले, आता मी तुम्हाला सोडून जाणार नाही, तुम्ही माझा अंगीकार करा, माझ्या डोक्यावर हात ठेवा, मला अनुग्रह करा आणि तुमच्यासारखा बनवा. म्हणले बस बस बस, अनुग्रह करीन पण मला परीक्षा पाहिली पाहिजे तुझी, लगेच अनुग्रह करायचा नसतो, लगेच माळ नसते घालायची, बस कर भजन कर. दोघांचं भजन चाललंय, 1 वाजलेत. याला वाटलं बुवा लोकांची मजा असेल. महाराज सांगता हरिनाम के तीन गुण, हर एक लागे पाव, खाणे को मिष्टान्न मरे तो ऐकून, एवढी मजा असेल बुवाची. आणि हा बाबा 1 वाजले तरी जेवायचं काही नाव काढीत नाही, 2 वाजले तरी काही नाव काढीत नाही. त्या चिंतनामध्ये म्हणलं महाराज अहो जेवायचं काय? म्हणलं जेवायचं, तुला भूक लागली काय? जा त्या बघ लिंबाचं झाड आहे ना, त्या पालावर मडून आण. म्हणलं कशाला? अरे खायला. तुकाराम महाराज नाही म्हणता का, पाहून या झाडेवर मडून पाला खाऊन विठ्ठल आळवावे. हा म्हणलं अभंग प्रमाण असेल पण लिंबाचा पाला जा मला घेऊन ये. तिने आणलं लिंबाचा पाला एवढा, आणि दे मला थोडा आणि तू घे थोडा आणि कर सुरुवात. म्हणलं नाही बुवा, ही नुसती लोक म्हणते पोट नाही भरलं तर काट्या भरावा, ही नुसती म्हणतात पण काट्या कुठं भरित्यात का? तसं लिंबाचा पाला कुठं खात असतात का? म्हणलं महाराज बरं झालं तुम्ही अनुग्रह नाही दिला, मला काय हे जमायचं नाही बुवा. अरे पण आता दिवसा कुठे जातो म्हणलं येडिया, अंधारात जा, लोकांना माहीत झालं तुला बाहेर गेलं तू इकडं आलाय. तेव्हा सगळं गाव झोपलं का, पण जाताना कोणाला दिसलं नाही पाहिजे म्हणून सगळे कपडे काढून ठेव इथं. आणि नागवाच्या नागवा जा होताय काळात तो गेला नागवाच्या नागवा, रात्रीचा सगळी झोपल्यावर दरवाजा वाजवला, सको मी आलोय. म्हणले कोण राहिला? मी आला मुर्दा कोण आला रे? अगं तुझा नवरा आलोय मी, संतोषी आहे. म्हणले माझ्या नवऱ्याने संन्यास घेतलाय तिकडं, निंबाजी बाबाजवळ जाऊन म्हटलं तू रे कोण मेले आला इकडं? अजिबात नाही दार उघडणार. पण हे सारखं दार वाजायचं. अगं मी आलोय, तिला माहिती कळालंय हाच आलाय, पण निंबाजी बाबाने सांगितलं होतं ना असं असं करायचं. दरवाजा वाजून वाजून कंटाळा आला, तिलाही ऐकून आला आणि यालाही वाजून कंटाळा. हिने अचानक दरवाजा उघडला आणि असा चांगला भरीव बांबू घेऊन चोपला. तो म्हणतो अगं मी तुझा नवरा आहे, अगं मी तुझं संतोषी आहे. म्हणली माझ्या नवऱ्याने संन्यास घेतलाय, तू कोण भामटा आलाय, तुला मी सोडणार आहे म्हणून असा चोपला खूप, फार जाग्यावर झोपतपर्यंत चोपला. परत दरवाजा लावून झोपली आणि उघडल्यावर दरवाजा उघडला. म्हणले तुम्ही इथं कसं हो? म्हणलं आता माझ्या तोंडात माराय कोण नाही, तोंड जोडायची मशीनही नाही, नाही तर झोडलं असतं. अगं तुला मी जीव का नाही सांगतो, मी संतोजी आहे, मी संतोजी आहे, पण तू ऐकलंच नाही आणि एवढं तू मला मारलं मी सांगत असताना आता म्हणते तुम्ही इथं कसं.
झाली माझ्याकडून चूक, जाऊ द्या, या घरात या. मग त्याला शाकावलं, जेवाय दिलं, दूध दिलं, सगळं. नाही पण तुम्ही तर म्हणले संन्यास घ्यायचा, आणि मग कसं काय आलं त्या हिरण्यकश्यपासारखं कसं काय आलं हो तुम्ही? काय सांगायचे, मला वाटलं मजा असेल बुवा लोकांची, तूप खात असतील, शिरा खात असतील, तिथं 2 वाजले तरी काही नाही. म्हणून म्हणलं जेवणाचं काय करायचं, ते मारा म्हणले ते लिंबाचा पाला आणि वर म्हणून तुला थोडा आणि मला थोडा आणि खा. आणि त्याने खुशाल खाल्ला, मला कुठे घेवा का ते. त्यामुळं मी निघालो, म्हणलं आता नको जाऊ, लोक ओळखतील, फजिती करतील, सगळी झोपल्यावर जा. आणि म्हणून रात्री आलं तर तुम्हाला इथं चोपलं. काय सांगायचं आता. मग परत म्हणशाल का संन्यास घेऊ का? म्हणलं अजिबात नाही, कानाला खडा लावला, परत संन्यास घेणार नाही, संन्यासाचं नाव गोष्ट काढणार नाही, कामधंदा करीन आणि आपण सुखाने संसार करू. याला म्हणतात वैराग्य. असं वैराग्य देवाबद्दल चंद्राचं होतं, म्हणून भगवंताने त्याला 4 संकटातून वाचवलं. आपली कथा या ठिकाणी परीक्षिता विश्राम घेते.